नमस्कार, महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रामध्ये स्वागत आहे. क्रांती केवळ तलवारी नव्हे तर विचारांनीही घडते, डॉक्टर मैनुद्दीन शेख. भोई समुद्रा येथील कैलासवासी पंढरीनाथ पिचारे जागृती विद्यालयात क्रांती दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम शाळेचे मुख्याध्यापक डॉक्टर मैनुद्दीन शेख यांच्या हस्ते महात्मा गांधीजींच्या प्रतिमेचं पूजन करून संबंध क्रांतिकारकांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर मैनुद्दीन शेख होते, तर प्रमुख पाहुणे श्री गणपती मुंडे होते. प्रास्ताविक श्री सच्चिदानंद मुंडे यांनी केले, तर सूत्रसंचालन श्री दळवे संतोष यांनी केले. या प्रसंगी इयत्ता पाचवी ते दहावीच्या अनेक विद्यार्थ्यांनी क्रांतिकारकांच्या जीवनावर मराठी, हिंदी व इंग्रजी भाषेतून भाषणे केली. अध्यक्षीय समारोपात डॉक्टर मैनुद्दीन शेख म्हणाले की क्रांती ही केवळ तलवारीने नव्हे तर विचारांनीही घडते. क्रांती दिन आपल्याला त्याग, धैर्य आणि देशप्रेम यांचं स्मरण करून देतो. हा दिवस केवळ इतिहास नाही तर आपल्याला आजच्या जीवनात प्रेरणा देणारा आहे. शिक्षण, शिस्त, प्रामाणिकपणा आणि जबाबदारीने आपण सर्वांनी देशासाठी काही ना काही योगदान दिले पाहिजे. स्वातंत्र्य हा आपला अधिकार आहे, परंतु त्याचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी गांधीजींनी संपूर्ण भारतीयांना स्वातंत्र्याच्या युद्धासाठी करा किंवा मरा हा नारा दिला, परंतु हे आंदोलन पूर्णपणे अहिंसक राहिले पाहिजे. गांधीजींना सामान्य जनतेवर मोठा विश्वास होता. त्यांनी म्हटले, भारताचे स्वातंत्र्य केवळ नेत्यांनी नव्हे तर सामान्य माणसांनी मिळवायचं आहे. यावेळी गांधीजींनी पूर्ण स्वातंत्र्याच्या मागणीवर भर दिला. डॉक्टर मैनुद्दीन शेख पुढे म्हणाले, जर देशासाठी काहीतरी करायचं असेल तर भीती, आळस आणि नकारात्मकता दूर करा. राष्ट्रासाठी, समाजासाठी आणि माणुसकीसाठी झटण्याचा विचार करा. नऊ ऑगस्ट हा केवळ एका आंदोलनाचा दिवस नाही तर गांधीजींच्या विचारामधून उभ्या राहिलेल्या स्वातंत्र्याची सुरुवात आहे. शेवटी आभार अक्षय चव्हाण यांनी व्यक्त केले. या प्रसंगी विद्यालयातील सहशिक्षक श्री बालाजी एलाले, श्री संतोष दळवे, श्री सच्चिदानंद मुंडे, श्री भागवत करपुडे, श्री शरद पवार, श्री गणपती मुंडे, श्रीमती सुमित्रा साबळे, श्री अक्षय चव्हाण, श्री ज्ञानोबा बोयने, श्री तानाजी सुरवशे व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. महाराष्ट्र रफ्तार न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी इसरार अब्दुल पटवारी, लातूर.